बेमुदत उपोषण वाजंत्री वाघ्या पथकासह माननीय सरपंच, उपसरपंच, ग्रामविकास अधिकारी, सर्व सदस्य, ग्रामपंचायत दहिवड. संदर्भ मौजे दहिवड, तालुका देवळा, जिल्हा नाशिक. गाव परिसरात गल्लीबोळातील अनधिकृत वाढलेले अतिक्रमण निर्मूलन होणेबाबत. अर्जदार श्री संजय दहिवडकर, अध्यक्ष, ग्रामविकास समिती दहिवड व तमाम ग्रामस्थ दहिवड. महोदय, सविनय विषयास निगडीत या मागणीसाठी यापूर्वी अनेक उपोषण करण्यात आले. आंदोलनाचा इशाराही देण्यात आलेला होता. मात्र आपल्या निगरगट्ट प्रशासनाने या विषयावर कोणत्याही प्रकारे जबाबदारी स्वीकारून कारवाई केल्याचे दिसून आढळून येत नाही. मला तसेच गावातील नागरिकांना असे वाटायला लागले, शंका निर्माण झाली आहे की दहिवड गाव हद्दीत गल्ली बोळात वाढलेले अतिक्रमणाला आपण काही आर्थिकदृष्ट्या छुप्या पद्धतीने पाठिंबा आहे. ग्रामविकास समिती दहिवड, तालुका देवळा, जिल्हा नाशिक. दहिवड गल्लीबोळ अतिक्रमण निर्मूलनविषयी यापूर्वी वडीलधाऱ्यांचा मान राखून मी अनेक वेळा आंदोलने, उपोषण स्थगित केलेले आहे. अतिक्रमण निर्मूलनविषयी मुदतही दिलेली आहे. एवढे करूनही ग्रामपंचायत कार्यालय दहिवडला कोणत्याही प्रकारचा फरक पडलेला आढळून दिसून येत नाही. वारंवार आंदोलने, उपोषणेचा इशारा हा जगाला हसू निर्माण करणारा वाटत आहे. हा आता शेवटचा अंतिम इशारा अर्ज असून अर्ज मिळाल्यापासून ग्रामपंचायत कार्यालय दहिवड, तालुका देवळा, जिल्हा नाशिक अतिक्रमण निर्मूलनविषयी तात्काळ कार्यवाही न केल्यास आम्ही गुरुवार दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजल्यापासून ग्रामपंचायत कार्यालय दहिवड समोर बेमुदत उपोषणाला बसत आहोत. ग्रामपंचायत दहिवड विरोधात देहाची बाजी लावण्यास मागेपुढे बघितले जाणार नाही. एकतर गल्लीबोळातील अतिक्रमण हटवा, नसता पदाचा पदत्याग करा. बेमुदत उपोषणस्थळ ग्रामपंचायत कार्यालय दहिवड, गुरुवार दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता. Maharashtra Satbara News प्रतिनिधी, देवळा.